खाडे स्कूलच्या एक मूठ धान्य या उपक्रमास पालकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद. 1 जानेवारी या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवसाचे औचित्य साधून दास बहुउद्देशीय विश्वस्त संस्था संचलित खाडे शैक्षणिक संकुलामध्ये नवीन वर्षाचा पहिला दिवस हा कृतज्ञता दिवस म्हणून साजरा केला. या वर्षाच्या पहिल्या दिवशी संस्थेच्या अध्यक्षा स्वाती सुशांत खाडे यांनी संस्थेचे संस्थापक तथा माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे, सुमनताई खाडे, सुशांत खाडे यांच्या मार्गदर्शनाखालील व मुख्याध्यापिका संगीता पाटील व सायली कुलकर्णी यांच्या मदतीने कृतज्ञता दिवस म्हणून साजरा केला. या अंतर्गत एक मूठ धान्य हा उपक्रम राबवला. यामध्ये शाळेतील सर्व मुलांनी गहू, तांदूळ, ज्वारी, विविध कडधान्ये एक एक मूठ आणली. सर्वांनी मिळून बरेच धान्य जमा केले. हे सर्व साठवलेले धान्य मुख्याध्यापिका संगीता पाटील, गजानन खाडे, सुभद्रा जाधव, रुपाली शिंदे, आकाश पांढरे, योगेश रोकडे व विद्यार्थी प्रतिनिधी सबा मुतवल्ली, श्रेया पाटील, सिद्धी जाधव, प्रतीक कांबळे, ओम नाईक, जैद बागवान यांच्या हस्ते मिरजेतील आस्था महिला बेघर निवारा केंद्र चालवणाऱ्या सुरेखाताई शेख व शाहीन शेख यांच्याकडे देण्यात आले. यावेळी संपूर्ण आस्था महिला बेघर केंद्रातील महिलांनी आभार मानले व या उपक्रमाचे तोंड भरून कौतुक केले.
आज 1 जानेवारी निमित्त शाळेच्या CEO सौ स्वाती मॅडम यांच्या प्रयत्नातून आणि योगेश सरांच्या त्यांनी सांगितलेल्या उपक्रमातून आम्ही 1 जानेवारी रोजी एक मुठं धान्य हा कार्यक्रम राबवण्यात आला. महिला बेघर केंद्र या ठिकाणी येऊन आम्ही हा उपक्रम राबवलेला आहे. या ठिकाणची परिस्थिती बघता मला सगळ्या जनतेला असं आवाहन करायला आवडेल की प्रत्येकाने हा उपक्रम कुठल्याही संस्थेनं, शाळेनं आणि कुठल्याही समाजातल्या कुठल्याही एका केंद्रानं राबवायलाच पाहिजे. कारण आपण असं धान्य कुठल्याही व्यक्तीला दिलो तर त्याचं महत्त्व एवढं राहणार नाही. पण ज्या महिला बेघर आहेत, समाजामध्ये ज्यांना जास्त स्वतःची घरं नाहीत किंवा ज्यांना स्वतःचा असा परिवार नाही, अशा लोकांना दिलं तर ते नेहमी आपलं नाव काढतील आणि आपलं नाव लौकिकच होणार आहे. आणि या ठिकाणी आम्ही कृतज्ञ झालो आहोत सगळेजण की अशा महिलांना धान्य देण्यासाठी किंवा आमच्या वतीने दिलं एक मोठं धान्य त्यांच्या पोटात जाणं ही सगळ्यात मोठी अचिव्हमेंट असेल असं मला वाटतं. आणि सगळ्यांनी हा उपक्रम राबवावा अशी मी सगळ्यांना विनंती करते. आणि सर, आम्ही मनापासून तुमचे धन्यवाद मानतो की आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल तुमचे नेहमी आभार.